नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
आज पारंपरिक शिवजयंतीच्या निमित्ताने किशोरदादा जामदार, तानाजी सातपुते, चंद्रकांत मंगुरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढी प्रतिमेस, जगद्गुरू बसवेश्वर महाराज यांच्या अश्वारूढी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवर संघटित हिंदू शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अनिल रसाळ, उपाध्यक्ष शिवाजी दुधाळ, आप्पासाहेब झांबरे, परशुराम चोरगे, नंदकुमार गौड, सूर्यकांत शिंगणे, शशिकांत वाघमोडे, पत्रकार मोहन वाटवे, पांडुरंग लोहार, पवन मालगावे, बसवेश्वर सातपुते दोन्ही जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
नाही. मुक्कामी आता नगराला, आता नगराला. हे नगर म्हणजे अहमदनगर. पीराला बोलल्या समयाला, जर माझा मुलगा झाला तुझंच नाव ठेवीन त्याला. म्हणजे त्या पीराचं नाव विदर्भामध्ये स्वतंत्र ऐश्वर भोगणारे. या भोसले बसा बस. या काय नाव आपलं? त्या छोट्याशा बाळाला जवळ घेतलं आणि विचारलं काय नाव? शहाजी. तुम्ही तुमच्या घराचा अनुभव घ्या, तुमच्या मुलाला दूर ठेवा आणि दुसऱ्याचा मुलगा जवळ घ्या. तुमच्या मुलाची अवस्था काय होत आहे, त्याचा चेहरा मोहरा बदलला जाईल. त्या मुलीला बर का नाही जगणं झालं ती झाला, ती मुठे घेती त्या हाती लागे. रिटून बसला. या मुलीनं खुणवलं, हा मुच्छेड माझा बाप आहे.